म्हणजे जो पैसा मिळवून देतात महावितरणला तो हे सगळे कामगार तुम्हाला बदलून देतात, असं माझाच स्पष्ट म्हणणं आहे. कामगार एक दिवस बंद राहिले चालेल का जिल्हा? मला सांगा, चालेल का? मला सांगा ना तुम्ही, स्पष्ट सांगा मला. तुम्हाला आता तुम्ही त्यांच्या वतीने बोलतोय, विनोद पाटील, मोहिते साहेब आणि जे आता बदलून गेले आहेत ते त्या एक्झिक्युटिव्ह सगळ्यांना विनंती करा की तुम्ही कुठेतरी हा निर्णय घ्या, नाही तर कुठेतरी उद्रेक होईल. तुम्ही जबाबदारी झाड प्रत्येक वेळा ढकलून देता. कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर घेऊ, तुम्ही दोघांनी करा, दोघांत एकाने घ्या ना, काय ते करा, कोणीतरी घेतली पाहिजे जबाबदारी फिक्स. घटना एवढ्या मोठ्या करतात, मयत होत आहेत पोरं, त्यांना न्याय भेटला पाहिजे आणि न्याय मिळेपर्यंत आम्ही शेवटपर्यंत त्याच्याबरोबर राहणार. आजपर्यंत आम्ही आहोत, सगळ्या जिल्ह्यातले सगळे आहेत. नारायण राणेपासून निलेश राणे स्वतः या विषयात पहिल्या दिवसापासून पगार जेव्हा मिळत नव्हता 15 वर्षापूर्वी नव्हता, 15 वर्षापूर्वी जेव्हा नारायण राणे पगार 2.5 तासात दिला 65 लाख रुपये, 84 लाख रुपये टाकलेले, 84 लाख रुपये 5 महिन्याचा थकबाकी झालेला. 2.5 तासात नारायण राणे साहेबांनी दिला पगार. 2.5 तासात पोरांचे 5 महिने तांदूळ नव्हते घरात आणि 15 वर्ष आम्ही सांभाळतोय. कुठलाही त्यांचा विषय काय नाही, युनियन नाही काय नाही, आम्ही सगळी फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्याची युनियन म्हणून आम्ही चालवतोय. कुठला पक्ष नाही, नाही म्हणजे सगळे हे विषय लक्षात ठेवा. हे आमचेच कोणतरी एका आमच्या कुटुंबातले कोणतरी कामगार आहेत अशा नात्यानं आम्ही चालवतोय. आम्ही स्पष्ट बोलतोय तुम्हाला. त्याच्यानंतर मिटिंग होईल, साहेबांकडे मिटिंग लावायला सांगा, आपण तुम्ही मिटिंगमध्ये मांडा हा विषय आणि हा विषय त्यांना न्याय भेटला पाहिजे. विनाकारण त्यांना चढवू नको आणि चढवायचं असेल तर तेवढं त्यांना प्रशिक्षण द्या, तो तज्ञ व्हायला पाहिजे. मग तुमचा तज्ञ वायरमन त्याच्या हाताखाली ठेवून काम करून घ्या. तर प्रत्येक वेळेला तुम्ही हे विषय घडल्यानंतर मी ताबडतोब बघा आता किती दोन्ही ठिकाणी मी भेट दिली, अजिबात सोडणार नाही विषय. आलं मॅडम लक्षात? तुमच्या तिकडे याला चव्हाण साहेबांना जाऊन सांगा, डीवायना डीवाय कोर्टात गेले म्हणून मी सांगित थांबलो आहे, मी पण तिथे येणार होतो. मी बोलतोय तर त्यांच्यासाठी बोलत नाही, तुमच्या विरोधात बोलत नाहीये, तुमच्या विरोधात बोलत नाहीये, पण कुठेतरी त्याला वाचा फुटली पाहिजे. या घरातल्याचा जो एकत्र काम गेला कामगार तर घर उपाशी राहते, लक्षात ठेवा. तेव्हा तुम्ही नाही बोलून देत. त्या कुटुंबावर काय परिस्थिती आहे त्यानंतर कोण त्याची जबाबदारी नाही घेत. जेव्हा घडतात तेव्हा सगळे येतात. तुम्ही निर्णय घ्यायचा, 1 महिन्याचीच मुदत देतोय, नाही तर पूर्ण जिल्हा कसा बंद ठेवायचा तो आम्ही बघू.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महावितरण याचा कारभार दर वर्षी असाच घडत असतो. आज काल घटना घडली बांद्यामध्ये, एक पोलवरून पडला, तिथे बेवारस आहे तो. या ठिकाणी सावंतवाडीमध्ये या पोलवरून पडला, हा इकडे आला आहे. आता महावितरणचे कर्मचारी या ठिकाणी आले आहेत, परंतु या ठिकाणी मी जे चौकशी केली असता दरवेळेप्रमाणे कोणी जबाबदारी घ्यायला तयार नसतात. या ठिकाणी जेव्हा घटना घडते तेव्हा ज्याच्यावर प्रसंग येतो त्या कुटुंबाचा तो प्रथम घरातलाच कमवणारा असतो आणि जेव्हा ही घटना घडल्यानंतर त्यांना कोण वारस राहत नाही. आता आम्ही तसंच अधिकारी वर्गांना आता भेट दिल्यानंतर मी अधिकारी वर्गांना स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही आता AC executive सगळे अधिकारी, संबंधित अधिकारी बसा, आमचा तुमच्यावर कुठचा राग नाही, परंतु कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. दरवेळेला हा विषय घडत असतो आणि त्याला न्याय मिळत नाही, म्हणून तुम्ही आता संपूर्ण आपले AC साहेब तसे एक्झिक्युटिव्ह साहेब दोन्ही जिल्ह्याचे आणि DY हे सगळे बसून हा एक तातडीने तुम्ही निर्णय घ्या की या ठिकाणी या कामगारांची भविष्यासाठी काहीतरी विलास केला पाहिजे. हा विषय जिल्हा नियोजनमध्ये मांडला पाहिजे. संपूर्ण जिल्ह्याची जी यंत्रणा याच्याबरोबर आहे, 550 कामगार काम करत आहेत, परंतु आज 550 कामगार काम करत असताना प्रत्येक कामामध्ये अग्रसर असतात, वसुली करायला असतात. कुठले घडलं तुटलं बिटलं वादळाला बिळला, तौक्ते वादळ असू दे, इतर कुठची वादळ झाली तर हे कामगार मनापासून काम करत असतात, उपाशी राहून काम करतात, 12 1 1 2 2 वाजेपर्यंत रात्री काम करत असतात. म्हणून त्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे, आम्ही माझी मागणी आहे. आणि ह्या एक महिन्याची त्यांना मी मुदत दिलेली आहे, एक महिन्याच्या मुदतीत त्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे. आणि कुठे अपघात घडला तर माझी अशी मागणी आहे की तज्ज्ञ वायरमन खाली उभा पाहिजे तर हे चढवा. कॉन्ट्रॅक्टरला विचारलं ह्याला चढवायचे अधिकार आहेत का तुम्हाला, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं आम्हाला वर चढवायचे अधिकार नाही, कॉन्ट्रॅक्टर बोलला. नंतर का महावितरणच्या संबंधित अधिकाऱ्यांना विचारला यांना वर चढवायचे अधिकार आहेत काय, ते अधिकारी पण बोलले यांना वर चढवायचे अधिकार नाही. मग तुम्ही म्हटला एसींकडे बसून हा एक महिन्यात निर्णय घ्या की यांना वर चढवायचं की नाही चढवायचं, कारण हे तज्ज्ञ नसल्यामुळे हे फक्त कंत्राटी कामगार हे शिकाऊ आहेत, हे मदतनीस आहेत आणि मदतनीसाचं ते काम करत असताना त्यांना फक्त मदतनीसांची जबाबदारी असते, तो जो तज्ज्ञ वायरमन असतो याच्या हाताखाली त्यांनी काम करायचं असते. म्हणून आम्ही त्यांना तशी विनंती करीन, नाही तर जिल्ह्यामध्ये सर्व कामगार एकवटून आम्ही एसींकडे आम्ही बसून न्याय मागणार आहोत. सध्या ही घटना संपूर्ण महाराष्ट्रामध्येच घडते आहे, म्हणून हा संपूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जरी घटना घडल्या तरी महाराष्ट्राचा विषय आहे, म्हणून आम्ही आदरणीय या जिल्ह्याचे नेते आणि नवनिर्वाचित ह्या खासदार आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांकडे हा विषय आम्ही मांडणार आहे. तसेच ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस उप मुख्यमंत्री यांच्याकडे पण हा विषय आम्ही मांडणार आहे आणि आम्हाला न्याय, ह्या मुलांना सर्व कंत्राटी कामगारांना न्याय मिळवून देणार एवढंच आमचं ध्येय आहे.